नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी एकादशीनिमित्त खूपच सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. दान भक्तीचं भक्तीचं मागावं, विठू चरणावरी झुकून वाकावं. दान भक्तीचं भक्तीचं मागावं, विठू चरणावरी झुकून वाकावं. वैरभाव आणि निंदा सोडून देऊ हा धंदा. वैरभाव आणि निंदा सोडून देऊ हा धंदा. मानवा तुला किती रे सांगावं, मानवा तुला किती रे सांगावं, विठू चरणावरी झुकून वाकावं, विठू चरणावरी झुकून वाकावं. दान भक्तीचं भक्तीचं मागावं, दान भक्तीचं भक्तीचं मागावं, विठू चरणावरी झुकून वाकावं, विठू चरणावरी झुकून वाकावं. प्रेम दया प्रेम घ्या हे सर्वांना सांगून द्या. प्रेम द्या प्रेम घ्या हे सर्वांना सांगून द्या. आपल्या मनाला समजावा, विठू चरणावरी झुकून वाकावं. प्रे विठू चरणावरी झुकून वाकावं. दान भक्तीचं भक्तीचं मागावं, विठू चरणावरी झुकून वाकावं. आदर तेथे आपुलकी, मनात ठेवा माणुसकी. आदर तेथे आपुलकी, मनात ठेवा माणुसकी. सत्यमार्गाला आजच जागावं, सत्यमार्गाला आजच जागावं, विठू चरणावरी झुकून वाकावं, विठू चरणावरी झुकून वाकावं. दान भक्तीचा भक्तीच मागावं, विठू चरणावरी झुकून वाकावं, विठू चरणावरी झुकून वाकावं.